शिर्डीतील खाजगी पार्किंग येथे गुरुवारी भर दिवसा गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन तत्काळ आरोपींना गजाआड करण्याचे आदेश शिर्डी पोलिसांसह अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेला देताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने शिर्डीतील सावळी विहीर फाटा येथे सापळा रचून गोळीबार प्रकरणातील आरोपी संपत शंकर वायकर यास गावठी कट्ट्यासह गजाआड केलं असून वायकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न, दरोडा तयारी, जबरी चोरी असे अनेक गुन्हे दाखल झाले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
शिर्डी शहरामध्ये हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी फिर्यादी साईनाथ पवार हा त्याचे भावासह चहा पित असताना मोटरसायकलवरती आलेल्या आरोपी संपत वायकर व त्याचा एक साथीदार यांनी मागील भांडणाच्या कारणावरून फिर्यादीवरती गावठी कट्ट्यातून फायर केलेला होता. त्याप्रमाणे फिर्यादीच्या फिर्यादवरून शिर्डी पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात, चौतीस व आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची घटना संवेदनशील असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी अटकेबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय गोरे गोरे आणि त्यांच्यासोबतचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. पथकाने नगर जिल्ह्यामध्ये तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये आरोपीचा शोध घेतला व आज रोजी सावळीविहीर या ठिकाणी आरोपी नामे संपत शंकर वायकर याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेलं पिस्टल जमा करण्यात आलेला आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना तात्काळ ताब्यात घेतल्याने गुन्हे शाखेच्या पथकाचं कौतुक होत आहे. शिर्डी ग्रामस्थांनी काल शिर्डी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांची भेट घेतली असून शिर्डी शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्याच्या सूचना शिर्डी पोलिसांना दिल्या असून कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार शिर्डी शहरातील गुन्हेगारांवर अंकुश आणतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.